जनजागृती साध्यम हक्काचे लोक गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा कृषी विस्ताराच्या कार्यात गेल्या नऊ वर्षांपासून प्रभावीपणे कार्य करणाऱ्या ॲग्रोवर्ल्डतर्फे शहरातील एकलव्य संकुल एम जी कॉलेज येथे आयोजित ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी निर्मल सीड्सचे डॉक्टर जे सी राजपूत प्लांटो कृषी तंत्रचे स्वप्नील चौधरी नमो बायोप्लांटचे पार्श्व साबद्रा ओम गायत्री नर्सरीचे मधुकर गवळी कृषी दूतचे डॉक्टर रामनाथ जगताप यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे गेल्या नऊ वर्षांपासून सातत्याने उत्कृष्ट आयोजन करणाऱ्या ॲग्रोवर्ल्डची संपूर्ण टीम व संचालक शैलेंद्र चव्हाण यांचे यावेळी अशोक जैन यांनी कौतुक केले ओके okay. okay. ते कधीतरी निमित्त मिळेल थोडस बरं बरं या या

हो <tune in the kitchen> oh. पे आज कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ॲग्रोवर्ल्डने गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने जळगाव शहर आणि जिल्ह्यासाठी किंवा आसपासच्या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन आयोजित करण्याचा जो क्रम ठेवलेला आहे त्याबद्दल मी सर्वात प्रथम शैलेंद्रचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो शैलेंद्र शेती आणि शेतकरी या विषयासाठी वाहिलेल्या एका दैनिकामध्ये त्याने त्याचं काम केलं आणि तिथून त्याने शेती आणि शेतकरी हा विषय त्याच्या मनाला एवढा भावला की त्याने त्याच्यानंतर स्वतःचं छोटंसं रोपटं या निमित्ताने लावलं आणि आज ते रोपटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जोर जोमाने फोफावतं आहे याबद्दल मला खूप आनंद आहे आणि तो आपल्या जळगाव जिल्ह्यातील एका खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे त्याच्यामुळे त्याला शेती आणि शेतकरी याची चांगली जाण आहे आजच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ दोनशेच्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले के आहेत आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम येतो आहे मिळत नाही त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी वेगवेगळे कामं करण्यासाठी ज्या मशिनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचं फोकस आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे तर मी हे म्हणेल की आपल्या जळगाव जिल्ह्यातील आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इथे येऊन जरूर हे एक्झिबिशन बघावं आणि तिथून त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा आणि इथून मग पुढे ते याच्यापेक्षाही चांगली शेती करू शकतील याची मला खात्री प्रयोग चाललेले आहे त्यामध्ये युवकांचा कल जास्त दिसतो <laughs> कल जास्त दिसतो आहे याचं कारण याचा, याचा अनुभव मी सांगतो मागच्या वर्षी आपण कृषी पंढरी ज्याला आपण संबत होतो हिलच्या शेती आणि शेतकरी याच्यासाठीचं जे सगळं संशोधन केंद्र आहे तिथे हायटेक शेतीचा हुंकार या नावाने आपण मागच्या वर्षी एक सक्सेसफुल प्रयोग राबवला ज्याच्यातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून पस्तीस हजार शेतकऱ्यांनी तिथे व्हिजिट दिली आणि त्यावेळेला हे जाणवलं की जवळजवळ त्यामध्ये पंचवीस टक्केच्यावर उच्च शिक्षित शिक्षित आणि उच्च शिक्षित होतकरू आणि यंग जनरेशनची मुलांनी त्याच्यात सहभाग घेतला होता जे स्वतः शेती करत आहे आणि त्यांना शेतीची आवड आहे कुठेही त्यांना घरच्या लोकांचं कम्पल्शन म्हणून त्यांनी केलेलं नव्हतं आनंदाने ते शेती करताय आणि चांगलं उत्पादन घेऊन चांगला पैसा ते कमवत आहे त्यासोबत त्या वर्षी दहा टक्क्यापर्यंत महिलासुद्धा ॲज ए शेतकरी त्यांनी विजिट केल्या आणि त्या स्वत जशा पद्धतीने आपण आज शेतकरी फक्त शब्द वापरतो हळूहळू शेतकरी शब्दावरून आपल्याला शेतकऱ्यांसोबत शेतकरी पण तेवढ्याच जोमाने आणि नवतंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये काम करताना दिसून येत आहे यावर्षीसुद्धा आपल्या जैन हिलला तो महोत्सव पंधरा डिसेंबरपासून चौदा डिसेंबरपासून चौदा जानेवारीपर्यंत होणार आहे आणि त्यात मला असं वाटतं आहे की यावर्षी मागच्या वर्षापेक्षा जास्त संख्येने युवक त्यात सहभाग देतील आणि महिलासुद्धा सहभाग देतीलतर्फे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे काय वैशिष्ट्य हे कृषी प्रदर्शनाचं जळगाव जिल्ह्यातील यंदाचं ॲग्रोलचं हे नवो कृषी प्रदर्शन आहे कोरोनाचे दोन वर्ष वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घ्या घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे सर्वात महत्त्वाचं गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे यंदा प्रथमच चाळीसहून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या बड बेळसावल्या शेतमजुरीच्या तर त्याच्यावर ते, ते मार्ग काढतील लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण आणि एकूणच प्रदर्शनांमध्ये दोनशेहून अधिक स्टॉल आहेत कमी खर्चात कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण इथे के जे केलेल्या कंपन्यांनी त्या कंपन्यांनी ते इन्व्हाइट केले आपण नऊ वर्षापासून आपण कृषी प्रदर्शन हे करतोय पण किती शेतकरी लाभ घेतात आणि कुठून कुठून शेतकरी या ठिकाणी येत असतात जवळपास जळगाव जिल्ह्यासह अकोला बुलढाणा धुळे नंदुरबार आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा जो कन्नडचा परिसर आहे त्या भागातून शेतकरी नियमितपणे येतात साधारण ऐंशी हजार ते एक लाखाहून अधिक शेतकरी सरासरी दरवर्षी या प्रदर्शनाचा लाभ घेतात आणि त्या शेतकऱ्यांचा जे शेतकरी एंट्री करतो आपण एंट्री केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना असं इतर प्रदेशांसारखं होत नाही आपण त्या शेतकऱ्यांचा डेटा जमा केल्यानंतर त्यांना आपण आपल्या ॲग्रिकल्चर ग्रुपमध्ये जॉईन करतो आणि रोज त्यांना एक ते दोन मेसेज फ्री ऑफ कॉस्टमध्ये या शेतकऱ्यांकडनं कोणतेही पैसे न घेता शासकीय योजना तांत्रिक माहिती बाजारभाव पावसाचा आव्हानाविषयक सल्ला जगभरातल्या घडामोडी आपण त्यांना पाठवत राहतो त्या ठिकाणी आज आज अर्थात एकोणतीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान हे प्रदर्शन आहे दोन डिसेंबरपर्यंत असल्या प्रदर्शनाचे सर्वात मुख्य आकर्षण हे कृषी यंत्र व अवजारे त्याचबरोबर सोलरचं जे, जे पंप आहे वीजपंप कारण गावाकडे शेतकऱ्यांना तीन दिवस फक्त लाईट मिळते दिवसा बाकीच्या दिवसा लाईट नसते तर दिवसभर कशी लाईट मिळू शकते तर त्याचं सोलरचं प्रात्यक्षिक डेमो आपण इथे ठेवले त्या ठिकाणी ठीक